मंडळी नमस्कार. नमस्कार स्वरूप.
नमस्कार.
Khillar shetkryanchi shaan YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल, आजच आणि आत्ताच तात्काळ करा, जेणेकरून आपल्या आयुष्यातली वेळ खूप महत्त्वाची आहे. तर ती वेळ आज आपल्याला समजण्यासाठी किंवा वेळेवर चॅनल काय करत आहे ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तात्काळ सबस्क्राईब करा. आणि Khillar Shetkari Shaan YouTube channel Kolhapur जिल्ह्यातून सर्वेला आहे किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक अभ्यास करण्यासाठी वास्तवला आहे. तर याची सूचना वेळेवरती जे कट्टर आहेत, जे नेहमी बघतायत त्यांच्यापर्यंत बातमी पोचलेली असते आणि त्या खिलार पालकांनी एक आत्मीयतेने माझ्यापर्यंत निरोप पोच केलेला असतो की राज आमच्याकडे या, तुम्ही आलाय तर, म्हणजे ॲडव्हान्समध्ये माझ्याकडे संदेश आलेला असतो. आणि काही जणांचा तात्काळ तिथून वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही इथं जवळ आला होता, आमच्याकडे यायचं नाही का, हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून ह्या चॅनलसोबत कट्टर राहावा आणि तात्काळ शहाणपणा येतोय कट्टर राहिल्यानंतर आणि तात्काळ तुम्हाला ह्या खिलार दुनियेतला हुशारपणा येतोय हे जर समजत नसेल तर तुम्हाला एकनिष्ठता बाळगावी लागेल, तरच त्या गोष्टी समजतील. मी अशा कुटुंबामध्ये प्रवेश करतोय किंवा हा चॅनल अशा कुटुंबामध्ये जातोय, तिथून काहीतरी शिकायलाच मिळतंय आणि तिथून काहीतरी शहाणपणाच मिळतोय, अशा ठिकाणी माझा प्रवेश असतो, लक्षात ठेवा. किंवा ज्या ठिकाणी मी जातोय तर त्या ठिकाणी ते काय करतायत, कसे धडपडतायत, वय किती आहे, काय करतायत सध्या आणि आपण काय करतोय याचा ताळमेळ सुद्धा घालायला ह्या चॅनलकडूनच मिळतो, लक्षात ठेवा. नमस्कार प्रकाश.
नमस्कार.
ही गाय घरची का?
नाही, आपण बाहेरून घेतलेली.
बाहेरून घेतली.
घेतलेली.
कुठून घेतलेली गाय?
हे आपण ज्योतिबावरून घेतलेली आहे.
ज्योतिबावर.
ज्योतिबावर.
सध्या काय करताय तुम्ही?
सध्या मी शेती करतोय.
शेती. शिक्षण?
शिक्षण माझं कॉमर्स झाले, ग्रॅज्युएशन.
कॉमर्स ग्रॅज्युएशन झाले.
ग्रॅज्युएशन झाले.
आणि आई वडील काय करतात?
वडील नाहीत, आई शेतात काम करते.
वडील नाहीत.
नाही.
वडील कधीपासून नाहीत?
वडील मी लहान असताना, जोपर्यंत बघा चौथीच्या आसपास होतो त्यावेळी वडील वारले.
आणि आधार परत भाऊ?
नाही, भाऊ लहान आहे.
लहान भाऊ आहे, वयानं लहान आहे.
भाऊ वयाने लहान आहे तो. 10 महिन्याचा होता त्यावेळी आमचे वडील वारले.
10 महिन्याचे असताना वडील वारले.
असताना वडील वारले.
त्यानंतर जबाबदारी ही तुमच्यावर पडली.
जबाबदारी आमच्यावर पडली.
आणि ही गाय तुम्हाला कोण सांगितली होती?
ही गाय ती त्यांच्याकडे एक कालवड होती.
हां.
तिच्या पायाला काहीतरी लागलं म्हणून त्यांनी कालवड सोडून दिली.
बर. बरं बरं.
सोडून दिली ती पोहाळे इथं ज्योतिबाच्या पायथ्याला पोहाळे म्हणून गाव आहे.
हां हां.
त्या पोहाळे गावात ती कालवड आली.
बर.
त्यांनी तिचा उपचार करून सांभाळ केला आणि त्यांच्या घरी या गायीनं 4 वेतं दिली आणि पाचव्या वेताला गाभण राहीना म्हणून त्यांनी गाय द्यायला सांभाळायला द्यायची होती.
हं. ठीक.
त्यावेळी मी जाऊन ही आणली, माझ्यात आली आणि एक खोंड दिला. असं झालं.
नशीब लागतं कठीण परिस्थितीत नर रूपातली गाई आज यांच्या आयुष्यात यांना भेटले, हे आदल्या जन्मीचं पुण्य. इथून पुढं बारीक लक्ष देऊन ऐका, ठीक आहे. ही गाय बाहेर काढता येईल आपल्याला?
करता येते.
काढ.
इकडे.
नमस्कार हो महाराज.
किती महाराज.
हे लहान भाऊ का?
होय, लहान आहे.
नमस्कार म्हणलं नमस्कार घालायचं. इथून आजपासूनच शिकायचं. शिकवलं नाही का बाबा बारक्या?
ह्याचा स्वभाव बोलका नाही.
बरं ठीक आहे, असू बोलका बनवायचं आपण.
बोलत नाही.
हे कालवड आहे कोणत्या गाईची?
ही संख सोन्याची पैदास आहे.
संख सोन्याची पाहिजे. कधी आणले?
ही गाय आहे आपल्याकडे आणि एक त्या गाईच्या पोटची.
हां,
ती गाय 5 महिने गाभण असताना आपण एका गोठ्यावरून घेतली.
कुठून घेतली होती?
ह्याच्यातून असंगी.
बरं बरं, संगीतूर आहे का गाई ती?
असंगी. गाय आहे ती, गाय वरल्या गोठ्यात
चल ते गोट्याकडे चला जाऊ. ती गाय तिकडे न्यायची का ते बांधायची?
बांधतोय.
हां, बांध. काय अडचण नाही ना बांधल्यावर?
नाही, नाही.
बरं, गाईकडे लक्ष द्या बारीक थोडं. गाईच्या शिंगाचा आकार, तोंडाचा आकार, शरीर म्हणा, बांधा म्हणा, शेपूट म्हणा, कास म्हणा. चल, दूध बऱ्यापैकी देत असेल गाई.
दुधाला तिनं दोन्ही वेळेस मिळून 6+ दूध.
6+.
6+.
बरं,
आणि त्यापेक्षा ही गाय आपली दुधाला जास्त. तिला जरा काय हा, या कालवडी
कालवडी जास्त. संत सोन्याची पैदास म्हणजे नोंद बघून आलाय का तुझ्या ह्याच्यावर लावलेली?
आलो ना. ते असंगी आता नवीन ती कालवड विकलेली आहे.
हां
बबन राक्षे
हां,
त्यांच्याकडून गाय घेतली.
त्यांची गाय बबन राक्षाची. ठीक आहे, मग गाई बाहेर काढता येते
नाही, बाहेर नाही येणार गाई.
का? गाई जरा कडक स्वभावाची का?
कडक स्वभावाची आहे, तिला जरा आजार आहे.
काय झालंय?
छाती गरगरती तिला कफ.
बरं, त्यासाठी काय औषध उपचार?
औषधोपचार दररोज चालू आहे की दररोज आपली जिल्हा परिषदची भेट होती.
झेडपीचे. बरं, ते डॉक्टरीन बघतात.
बघतात रोज तिला औषधोपचार चालू आहे, पण ती छातीची घरघर कमी नाही.
छत्ती घरघर आले म्हणजे म्हैस जरा तिच्यापासून दुसरीकडे बांधायला जागा नाही.
घरघर नाही, मग तिला बाहेर बांधले की ही राहील नाही. तिचं आणि तिचं जास्त कम्युनिकेशन लय चांगलं, दोस्ती झाली.
दोस्ती झाली. ती मसरत तुझीच का?
ही दोन माझी, ही चुलत्याची,
दोन तुमची फक्त.
ही दोन, ही गाय, खोंड आणि कालवड.
हां, बरं बरं, बैल कुठं आहे?
बैल खाली बांधला.
चल,
त्या गाईनं एका वेळेस 4+ दिली.
4 प्लस.
कालवडीला पाजून. आणि ह्या कालवडी गाईचा स्वभाव असा आहे, कधी पण कासर बसला की तुम्हाला दिसेल.
बैल हा आता सध्या ह्या गाईचा.
त्या गाई
हा बैल हा त्या गाईचा वय किती आहे बैलाचं आता?
हां, त्या गाई तर दोन दाते.
2 दाते. गाईवर भरवायला चालू केलं?
चालू केलं, चालू केलं.
बर, किती गाय झाली भरवून?
6-7 झाले असतील.
6-7 झाले. त्या गायला बैल तू स्वतःच भरवतो का?
स्वतः स्वतः बरोबर.
हे तुला ट्रेनिंग म्हण, हे धाडस म्हण, अभ्यास म्हण, हे कधी कोणाकडून मिळत गेलं?
मी नाही नाही, स्वतः स्वतः स्वतः.
स्वतः. बरं, मग मी ह्या भागात आल्यानंतर मला निरोप का दिला होता इकडं माझ्या घरी या म्हणून?
आपल्याला एक डोक्यात होतं, आपण नादखुळा परिवारात आहे, आपलं काहीतरी नादखुळा परिवाराकडून आपलं पण चांगलं व्हावं आणि त्यामुळे आपलं जर चांगलं झालं तर पुढे भविष्यात आपल्या जनावराचं पण चांगलं होईल, हीच इच्छा होती, बाकी काही नाही.
हां, मी नादखुळा परिवारची ओळख कोण करून दिली?
ओळख आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून झाली.
यूट्यूबच्या माध्यमातून.
माध्यमातून झाली.
बरं, म्हणजे असं दुसऱ्याने कोण करून दिली नाही?
तुम्हीच की? नाही नाही नाही, दुसऱ्यांकडून नाही.
मग काय वाटलं नादखुळा परिवार आपल्या घरी यावा किंवा इथं येऊन आपल्याला मार्गदर्शन करावं असं वाटत होतं? एवढं ह्या चॅनलमधून किंवा ह्या परिवारमधून काय शिकलं?
ज्या नवीन नवीन वस्तू आहेत की ज्या वस्तू आता आपल्याला मार्केटमध्ये चालतील आणि त्या वस्तूंच्याकडून आपला पण फायदा होईल आणि भविष्यात घेणाऱ्याचा पण फायदा होईल आणि जर तो वळू असेल तर त्या वळूकडून घेणारी पैदास पण चांगली या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून होती.
हां हां,
नादखुळा परिवार.
म्हणजे ते शिक्षण भेटलं
शिक्षण भेटलं, महत्त्वाचं ते विषय.
की एखाद्याची वस्तू, एखाद्याचा बैल गोरगरिबांचा हा जगापुढे दिसतो किंवा त्याची पैदास परत जगाला त्याच चॅनलमधून दिसते, ही खात्री लागली.
हां, दिसतोय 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 दिसतोय. खात्री लागेल.
बरं बरं, मग आता बैल गायवर सोडताना किती जण पकडताय?
नाही, एकटाच पकडतो. माझा भाऊ, माझा भाऊ, लहान भाऊ आहे तो बैल धरतो, तो बैल हँडल करतो.
एकटाच तो बैल धरतो
माझ्यापेक्षा त्याला जास्त बैल हँडल होतो.
आणि गाय लावताना?
गाय लावताना सुद्धा हात तो त्याला जेवढा ऐकतो तेवढं मला नाही. मी जर असलो का हातात कासरा धरून तर तो गाई चढतच नाही.
हां, मग रेतांचं काम एकटाच भाऊ करतो धरून बैलाला?
हां, मी गाईला धरतो समोर आणि तो बैलाचा कासरा धरतोय आणि लावायचं सगळे त्याच्याकडे व्यवस्थित
हां, तरी पण सावधगिरीनं दुसरा कासरा दुसऱ्या माणसाला धरायला लावायचा.
कासरा असतो.
हां, ठीक आहे. आणि कोणत्या बैलाचं वासरू?
हे वासरू आपण आपल्याकडे आवताचा एक बैल होता आमच्या गावात, त्या बैलाकडून घेतलेली पैदास आहे, घेतलेली पैदास.
बर, बैलाकडून घेतलेलं पाहिजे. बरं, ठीक आहे. इथून पुढं तुझ्या काही कामात बदल करायचा आहे मला.
हां
वेळेनुसार जेव्हा मी सांगत जाईल त्यावेळेला तो बदल आठवणीनं घडवायचा.
हां हां,
हां, ध्यान धरून घडवायचा.
चालतं,
ही गोष्ट घडवावी लागते म्हणलं की घडवायची, बरोबर?
बरोबर.
हे सांगितलं की ऐकत जायचं, काय अडचण येणार नाही.
करायचं करायचं. नाही नाही,
जर या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलवर विश्वास बसला असेल तर, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या कामगिरीवर जर एकनिष्ठता असेल तर इथून पुढे सांगितलेला प्रत्येक शब्द ऐकायचा.
असेल असेल.
ओके, ठीक आहे. जो काय बदल घडवायचा आहे ज्या गोष्टीत, तो बदल मी सांगत जाईल.
सांगितलं.
हां, तेवढा आठवणीने करायचा. ठीक आहे. म्हणजे आता मी आलोय किंवा तुम्ही मला निरोप दिला, याच्या अगोदर कोणाला निरोप दिला होता का किंवा कोण आलं होतं का स्वइच्छा?
तिला नाही, कोण आले नाही, कोण आले नाही आणि आम्ही कुणाच्या मागेही लागलो नाही. फक्त तुम्हालाच मी माझ्या अंदाजे एक 15 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी का महिन्यापूर्वी तुम्हाला मेसेज केला होता मी की आपल्या खोंडाची जरा मुलाखत घ्यायची आहे.
फक्त माझ्या पाठीमागे. काय म्हणून केलता?
आता नवीनच चालू केलं आहे नैसर्गिक व्यसनासाठी, त्यासाठी
बरं बरं
आपल्याला नवीन एक माहिती मिळावी की आपण ह्यात कधी नाही आहे, ही सुरुवातच आहे आपली ह्या वळूकडून.
बरं.
मग आपल्या डोक्यात होतं की आपल्याला कोणीतरी मार्गदर्शन करावं, वळू कसा सोडावा किंवा एकदा गाईवर चालू केला की त्या वळूला कसं हँडल करावं, हे कुणाकडनं तरी आपल्याला माहिती मिळावी, यासाठी तुम्हाला मी बोलवलं.
हां हां हां. कोणीतरी मार्गदर्शन आपल्या आयुष्यात असावं हे कोण शिकवलं का कोण सांगितलं?
हे नाही नाही, आज आपल्या अनुभवातून हे सांगतो.
कोणीतरी मार्गदर्शन असावं आणि त्या मार्गदर्शनामध्ये तुम्ही माझ्याकडे बघितलं, काय बघितलं माझ्या कामात एवढं
असावं, कारण आतापर्यंत बघितलं बघितलं आपल्याकडे जे तुम्ही आता ज्या नवीन नवीन मुलाखती घेताय, नवीन असू दे किंवा जुन्या बघितलेल्या मुलाखती, त्यामध्ये तुम्ही जे त्या बैलाची संपूर्ण मागल्या शेपूटगोंड्यापासून चेहऱ्याच्या नागपुडीपर्यंत तुम्ही जे क्वालिटी तिची जे बघताय ती क्वालिटी आपल्याला जास्त आवडते आवडते.
आवडते? म्हणजे मी ज्या पद्धतीनं अभ्यास करून तिथं व्यक्त करतो तो अभ्यास आवडतो,
हां, ते आपल्याला आवडते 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 100%.
तो पण अभ्यास तुमच्या आयुष्यात पाहिजे होता.
पाहिजे होता, जे पाहिजे त्या गोष्टी तुमच्याकडून मी घेतो थोडक्यात.
बरं, मग ह्या चॅनलनं जे काय एखाद्या वेळी मानधन मागितलं बरं, किंवा ह्या चॅनलनं जे काही फी मागितली किंवा खर्च मागितला त्याबद्दल तयारी आहे का द्यायची?
मागील हां हां हां. तयारी म्हणजे आता कसं आहे, आपल्या आर्थिक अडचणीमुळे शक्य होईल तितकं देणार, शक्य शक्य देणार देणार.
शक्य होते ते देणार खरं? बर, फसणार नाही.
नाही नाही. आणि जर तसं शक्य झालं नाही तर तुम्ही आम्हाला <laughs> पेंडिंगला ठेवा, जसं जमलं तसं थोडं थोडं देईल आणि मग तुम्ही आम्हाला पुढं उजेडात आणा. <laughs> इतकं सांगू शकतो.
ठीक आहे. माझी फी म्हणजे खूप मोठी फी लक्षात ठेवायची, खूप मोठी आहे.
आहे लक्षात आहे, बरोबर आहे की, बरोबर आहे.
खूप मोठी म्हणजे किती फी आहे, तर ती फी म्हणजे कट्टरता.
मोठे कट्टरता, सगळ्यात मोठी कट्टरता, बरोबर आहे की,
काय माझी फी म्हणजे कशात आहे?
कट्टरता.
कट्टरतेत फी. जसं तुझ्या आयुष्यात तू काम करत असताना एक मार्गदर्शन किंवा गुरु म्हणून माझी निवड केली हे ऐकूनच माझं मन भरून आले.
केली केली,
लक्षात आलं का?
बरोबर.
पण फक्त इथून पुढे शेवटपर्यंत जर कट्टरता सांभाळली तर मी तुझा गुरु म्हणून कायमचं काम करायला तयार.
कट्टरता ढासळायची नाही, परत विश्वास तोडायचा नाही.
नाही नाही.
आलं का लक्षात? आणि त्यानंतर जी गोष्ट घडवायची ती घडव म्हणल्यानंतर घडवायची आणि लहान भावासारखं माझ्यासोबत राहायचं.
घडवायची.
काय म्हणलं मी?
100 खात्री.
लहान भावासारखं, मोठ्या भावासारखं नाही, लहान भावासारखं.
नाही.
आणि ही माझी आयुष्यभराची फी असेल. कुठली? कट्टरता.
कट्टर.
ठीक आहे, वेळ दिला त्याबद्दल तुझं मनपूर्वक आभार मानतो. आणि याचं संगोपन, चारा पाण्याचं व्यवस्था कसं करतो?
आता याचं संगोपन म्हटलं तर वैरण आपल्या शेतातून काय निघेल ती, ऊस असू दे, गाजरी गवत, मक्का, शाळू, हा त्याला वैरण आहे.
हां,
आणि खुराक म्हटलं तर एक दिवस आडानं खाद्य ठेवतो. आणि एक दिवस आडानं, कारण रोजच्या रोज मला शक्य नाही.
मग एक दिवस नाही
नाही, असं आहे. खाद्याकडून त्या कमतरतेनं त्याची उंची थांबल्या, खाद्याच्या कमतरतेतून. नाहीतर उंची हाईट भरपूर झाली असती, पण खाद्याच्या कमतरतेमुळे थांबली.
खाद्याच्या कम. बर.
आणि खाद्य पण आमचं काय असं बाबा बाकीचे वळू मालक जे घालतायत पेंट, वेगवेगळ्या प्रकारचे पेंट म्हणा, वेगवेगळे पावडर, लिक्विड, असं काही नाही. भुस्सा, गहू भुस्सा जे आपल्या डेअरीतून मिळतोय, दूध डेअरीतून, तो गहू भुस्सा आणि सातू एक वाटीभर सातू, एवढंच, बाकी काही नाही.
हा खिल्लार प्रदर्शनला कधी घेऊन जातो?
प्रदर्शनला एक 3 वर्ष झालं, हा प्रदर्शन भरपूर ठिकाणी नेलेलं आहे.
भरपूर ठिकाणी प्रदर्शनला.
भरपूर ठिकाणी नेलेलं आहे, नेलेलं.
बर, प्रदर्शनात काय अनुभव आलाय एवढ्या लहान वयात?
अनुभव म्हणलं तर आता चालूला शिकायला अशा भरपूर गोष्टी भेटल्या की ज्या मला ज्याची अपेक्षा नव्हती त्यासुद्धा गोष्टी भेटल्या, आणि ज्याची अपेक्षा करत होतो त्या पण गोष्टी भेटल्या.
काय काय भेटलं शिकायला? बर बर.
की वस्तू सांभाळणं एवढं सोपं नाही, ते भरपूर कठीण आहे. आणि ती वस्तू सांभाळायची झाली तर आपल्याकडे अर्थकारण महत्त्वाचं आहे. हे त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून मला समजलेलं आहे.
आणि आजच लक्षात ठेवायचं, अर्थकारणाच्या जागी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तुला मदत करणार.
करणार.
काय आज डोक्यातनं विसरायचं, खिलार संगोपन करायला आणि खिलारमध्ये वर यायला किंवा खिलारमध्ये नाव गाजवायला अर्थकारण लागतं हे आजच विसरायचं तू. हा, त्या ठिकाणी काय पाहिजे?
ठीक आहे.
कट्टरता पाहिजे म्हणायचं.
कट्टरता पाहिजे.
जरी कोण तुला समाजातून प्रश्न विचारला, कोणी प्रश्न विचारू दे, ती अर्थकारण कसं काय लागत नाही.
हां, बरोबर.
बरोबर आहे? परमेश्वरानं जागा, बैल बांधायची बुद्धी म्हण, सांभाळायची बुद्धी दिलेली असते, बरोबर? तुला धाडस दिली.
धाडस दिलं.
हा, चारा पाण्याचं काय तुझ्याकडे थोडीफार शेती असेल, हा, त्या शेतीतून तू चारा पाणी तू पिकवू शकतोस ना, बरोबर?
बरोबर. शेती आहे.
मग ह्या सगळ्या गोष्टीच्या सोबत आज तुला अर्थकारण हा मुद्दा जास्त हायर न करता तुला कट्टरता हायर करावं लागेल.
हां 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 करता.
आणि ती जर कट्टरता तू खिशात ठेवलीस, तुझ्या मनात ठेवली, तुझ्या हृदयात ठेवली कट्टरता, तर ती अर्थकारणपेक्षा ती जास्त काम करू शकते तुझ्या आयुष्यात मरेपर्यंत. हा पहिला आणि शेवटचा संदेश हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा असेल.
धन्यवाद.
ओके, सलाम तुझ्या कार्याला. कमी वयात आज तू ब्रीडर म्हणून काम करतोस. आज कमी वयात खूप मोठा अनुभव घेतलास आणि आज कमी वयात खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल 200-250 किलोमीटरवर काम करत असताना तू जातीनं वागलात, जातीनं राहिला, म्हणून तुला जातीनं काम करताना हा चॅनल तुला समजला, म्हणून वेळेत तू मला निरोप पोचवला, त्याबद्दल तुझा आभार मानतो.
समजलं.
ठीक आहे, धन्यवाद. तर मंडळी, असे कुटुंब, असा तरुण वर्ग, असं रक्त, अशी धडपड ही आज आपल्याला जगाला दिसायला खूप दुर्मिळ आहे. आणि ती जर दिसली ना, ज्याच्याकडे सगळं काय त्याला लाजवेल असं कष्ट आहे, लाजवेल असं नीतिमत्ता आहे, लाजवेल अशी धडपड आणि लाजवेल असा अनुभव आहे. हा एवढा अनुभव, एवढी नीतिमत्ता, फक्त एक नीतिमत्ता किंवा निर्मळ मन म्हणा, इमानदारी कष्ट करणं म्हणा, ह्या सर्व गोष्टी एकत्रित सांभाळल्या त्या, म्हणून हे कमी वयात उभारले, लक्षात ठेवा. म्हणजे आज ज्याच्याकडे भरपूर आहे त्याच्याकडे सुद्धा हे उभारू शकत नाही. ते या ठिकाणी स्वरूप प्रकाश खाडे, जठारवाडी, तालुका
जठारवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
करवीर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी ही गोष्ट आपल्याला आपलं भाग्य म्हणावं लागेल, आपलं नशीब म्हणावं लागेल. कमी वेळेत कमी खर्चात धडपड करणारं व्यक्तिमत्व एक छोटं आपल्याला सापडलेलं आहे. आणि आज जगामध्ये बदल घडवण्यासाठी, इतिहास घडवण्यासाठी, आज अनेकांना शिकवण्यासाठी हे जे भेटलंय ना, ते खूप महत्त्वाचं भेटले. फक्त ह्या गोष्टीनं, ह्या व्यक्तीनं कट्टरता सांभाळली तर ह्याचा इतिहास बनवून देण्यासाठी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल साक्षीदार असणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.